दिनांक 15 फेब्रुवारी रोजी ahmednagar ते कडा या रस्त्यावरून डॉक्टर हिमांशू आणि त्यांचा परिवार स्कॉर्पिओ गाडीतून जात असताना धानोरे गावाच्या रस्त्याचं काम चालू असताना त्यांच्या पाठीमागून नाशिक परळी ही बस वेगात येऊन चालकानं जबरदस्तीनं ओव्हरटेक करण्याच्या नादात हिमांशू यांच्या गाडीच्या पुढील बाजूस धक्का लागल्यानं गाडीचं नुकसान झालंय. जर डॉक्टर हिमांशू यांनी त्यांची गाडी वेळेत थांबवली नसती तर मोठा अपघात झाला असता. बेजबाब चालकावर कारवाई व्हावी, गाडीचं जे नुकसान झालंय ते बेजबाब चालकाकडून भरून मिळावं यासाठी राष्ट्रीय परिवहन मंडळ विभागीय नियंत्रण कक्षाला निवेदन देण्यात आलंय आणि चालकाविरुद्ध लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मी डॉक्टर हिमांशू मारलेचा. सदर घटना ही 15/2/2024 रोजी धानोरा कडा रस्त्यावर घडलेली आहे. नाशिक परळी बस नंबर 2184 या बसचा ड्रायव्हर पाठीमागून ओव्हरटेक करताना ट्रकला घासून, आमच्या स्कॉर्पिओ गाडीला घासून व पुढील टेम्पोला घासून गेलेला आहे. त्या जागी रस्त्याचं काम चालू आहे, तिथं ओव्हरटेक करायला जागा नसतानाही जबरदस्तीने खडीवर जाऊन ओव्हरटेक करून गेलेला आहे. 1.5 महिन्यापासून आम्ही तक्रार करूनही आम्हाला समाधानकारक उत्तर ST महामंडळाकडनं मिळालेलं नाही आहे. तरी आमची मागणी एवढीच आहे की सदर चालकावर कारवाई काय झाली त्याची माहिती आम्हाला देणे व आमच्या गाडीचं जे काही नुकसान झालं आम्ही त्या सदर ड्रायव्हरनी खर्च भरून द्यावा, एवढीच माझी मागणी आहे बस.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.